नमस्कार मंडळी, मी आता आलो आहे बदलापूरला प्रवीणच्या इथे. प्रवीणच्या इथे आज पार्टीचा बेत आहे म्हणून आम्ही आलो आहे. प्रवीणचा बड्डे आणि सुभाषचा बड्डे निमित्त आज आम्ही पार्टी करणार आहे बदलापूरला. तर या बघूया, आम्ही पार्टीसाठी आता चाललो आहे, रिक्षा पकडली, आता बदलापूरला चाललो आहे.
हे दोघं जण इकडे आहेत.
कसं असतंय गुलाबी नाही. याला सांगितलं मगापासून घेऊन जायचं.
बाबा आहे आपल्या बरोबर. आता आम्ही आलो बदलापूरला. आज पार्टी आहे प्रवीणच्या बड्डेची पार्टी.
हे भोसरे माझा व्हिडिओ टाकू नको बेकी
आम्ही आज पार्टी करणार आहे बड्डेची. प्रवीणचा बड्डे आहे, बाबाचा पण बड्डे आहे. त्या बड्डेची आज आमची पार्टी आहे इकडे बदलापूरला. आता परवीनच्या इथे बिल्डिंगच्या इथे पोहोचलो आहे. हा आहे भांबोडीचा पाला. आज पोपटी लावायचा भेद आहे म्हणून हा भांबोडीचा पाला काढून घेतलाय. पहिल्यांदाच लावतोय पोपटी, बघूया.
मसाला,
हां, बाबा चिकन बनवतोय.
तुम्ही का ते कांदा म्हणजे कशात कापता रे तुम्ही लोक?
सु सुभाष काय काय आहे?
तो पाट.
हाच ना?
हम्म.
चिकन घेतले बोनलेस.
एकच का दिलीस?
ओके.
एवढीच आहे.
हा ठीक आहे.
अद्रक लसूण पेस्ट, चिकन सिक्स्टी
टमाटर किती एकदम
हा,
फाय मसाला,
आहे.
हां,
गरम मसाला,
हे बेसिन चांगलं आहे ना? पाणी नाही ना खालती आहे?
नाही.
मध्येच काय भात रे.
हळद,
हां, हळद टाकले.
तो
कुठं ही चांगलं आहे का?
हा तेच.
काश्मीरी लाल पावडर,
आज आमचे कुक सुभाष घेवडे आहेत.
मीठ,
हा हा नाही ना,
त्यांच्या हाताला पण चव चांगले आहे.
म्हणून तर मी ते आता तिथे जावं लागेल. मसाला पण नाही आहे, मसाला घेऊन येतो नाही, जाऊन येतो.
हे सर्व एकजीव करून घ्यायचं.
हा अजून काय लागलं विकी?
ओके. आता आपलं चिकन मस्त की मसाला लागून तयार झाले. सुभाष, याचं काय करायचं आहे?
मला याचं नॉलेज नाही बरोबर.
स्लो खाली.
चिकन फ्राय
हा स्लो खाली होतो.
हा फास्ट झाला.
हा हा स्लो खाली एकदम.
ओके,
ओके.
असं एकदम.
हा
चिकन फ्राय बनवायचं आपल्याला.
आणि बंद.
बंद वरती.
हा काटा इथं ऑफला येईल तेव्हा.
हा ऑफला येईल तेव्हा.
एकदम कसं झणझणीत होणार,
कसं ना बाबा?
एकदम कसं झणझणीत होणार.
हां,
क्या आहे? ए ए
क्या फोडणी करतोय डालीला. डाल बनवतोय. मसूरची डाल आहे. डालीला फोडणी मारतोय.
कांदा पण व्यवस्थित टाकला भोसडी घ्या. दिसतंय तर काय?
हां, दिसतोय. कांदा आहे, लसूण आहे, राय जिरं, हळद टाकले. एकदम गावठी पद्धतीने करतोय.
कसं
एक जण टाकतोय, एक जण हलवतोय.
तिखट,
तिखट, हा
गरम मसाला,
गरम मसाला.
आज
हा आता मसाला भाजलाय मस्त की फोडणीचा मस्त एक वास आलाय. लसूण चांगला मला मेन म्हणजे फोडणीला लसूण चांगला भाजला ना तर पूर्ण डालीला लसूणचा स्वाद येतो.
ऍडजस्ट नाही.
आता ही डाळ टाकायची. वा एक नंबर, मस्त वास आला. डाळ बघून गावची आठवण आली.
राख्या तुला काय खायचंय?
झाले काय?
बस झाले.
हा
काय त्या राख्याला एक भुर्जी पाव आण.
आजचे कुक आहे राकेश घेवडे. आता बनवतात चिकन.
राख्या भातात तेल टाक थोडंसं.
काका चिकन काय बनवतोय? तेल, कढीपत्ता टाकलाय, लसूण, अद्रक आणि कांदा, तेजपत्ता पण टाकलाय आतमध्ये. थोडा याला लालसर कलर येऊ दे.
रवींद्र टाकलं तुला का हे
नाही तो गेले तसं मारायला.
बाबा कापतोय, सॅलड करतोय.
आवाज आहे एवढा घरी.
बाबा सॅलडची तयारी करतोय. आंबा बघितला गावची आठवण आली. हा वास पण मस्त येतोय. बाबा एक फोड मला पण हा का.
आप इकडे गाणं
इकडे राख्याचा मेनू चालू आहे. सुका चिकन बनवतोय बोलतो. राख्या काय बनवतोय? सुका चिकन.
सुका चिकन सुका.
हा
क्या?
हम्म
तुम्ही याला काय गाणं मारायला आणले का फक्त भोसडी त्याला नाव सांग त्याला.
आजचे कुक आहेत राकेश घेवडे.
रवी सोडायचं काय फक्त सांग.
आता टाकूया आपण गोडा मसाला.
मी का
ह्याला कापू बारीक करू. बस ठेवा तुझा मसाला.
राकेने याच्यात ॲड केलंय दही.
अरे ह्याला कापलो नाही. अरे कहाँ से आया? अरे हक्कच ठेवलं.
बाबा हात नाही बोलतो.
काय
भा भाजणार तो खाली शिजायला टाकतोस ना?
काय करतो भाज्या?
ते भाजणार कशावर तू? हा
मस्त की लाल कलर झालाय.
हा असं.
ए इसके ऊपर ढक्कन कौन सा है?
अरे एवढं वरती आहे ना
हा हा काय करतोय हा फक्त बघायला. Watching watching.
खाली पडला ते टाकून द्या.
नाही तुला वाजत आहे. हे इधर से आने वाला ध्यान द्या. मीच येतोय वाटतं सारखा सारखा.
गाणं में घुस जाएगा.
सिद्धू जरा लिंबू घे रे धुवून.
आता लिंबू कशाला पाहिजे तुला?
अच्छा लिंबू नको, दही दही टाकलेलं आहे.
चिकन तर आपल्याला झालेलं आहे आता.
चल
आता चिकन तोपर्यंत कड
मेला सरबात आहे का रे?
लिंबू त्याच्यात टाकणार?
येईपर्यंत त्याला ठेवूया आपण.
अरे
परवीन
हा गॅस कमी केला ना? हा बोल ना, बोल ना.
ह्या ना जरा सूर्यांती कॅमेरा आता चालू केला असतो व्हिडिओ.
सुरी अगोदर नाही मला.
हा इथं पण करा, इथं पण करा, इथं पण करा.
नवीनच आहे त्याचा.
करपला रो करपला.
परवीन बघ ये जरा,
आता काय बघू?
त्याचा
बघ.
हा हा
मीठ वगैरे टाकलं ना?
बस
हा अंडी.
अंडी नको, मीठ दे ना जरा.
हा
मिठाचा डबा, मिठा इथं जरा तू तिथं थांबतो का जरा?
तुझी मीठ टाकलंच नाही त्याच्यात.
मीठ दे.
जरा तो हे दे ना बाबा, कपडा दे ना मला.
याची अँगल बरोबर आहे का जरा बघ मला प्रवीण. मला टाक. आंबोलीचा पाला घेतलाय. आता याच्यावरती मीठ टाकलंय. आता याच्यावर आपण टाकूया ओवा. ओवा टाकला की याच्यावर टाकूया आपण पावट्याच्या शेंगा.
वालाचा.
ओके, वालाच्या शेंगा टाकल्या आपण. आता याच्यावर टाकूया आपण मीठ. स्टॉप कर.
चिकन त्याच्यावरती शेंगा, नंतर त्यावरती हे अंडी वगैरे असं.
आता याच्यावर आपण टाकूया चिकन.
मी कधी बनवलंच नाही.
मी मडक्यामध्ये बनवलेलं माहिती आहे.
बांबुडीचा पाला लागेल ना.
अरे
ऐक विकी,
बस का व्हिडिओ ठेवूया आपण.
राख्याच्या चिकनची तेज बघतो. शिजलंय का राख्या? शिजलंय.
नाही शिजलं
हं?
शिजलं जरा कसं गोडच झालं ते.
नाही जरा फक्त.
ते कांदा नव्हता टाकायचा, जाऊ दे. मिरचीची लसणीची फोडणी द्यायची. मीठ बरोबर आहे. ह्याचा मसाला वाला होता, भाजलेला नाही.
हं, ते बघतोय.
हा वाला होता तो. खोबरं वगैरे भाजतात, कांदा भाजतात, नंतर काय करतात कुठला नाही.
ओवा टाकला का त्याच्यामध्ये?
तशा ह्याच्यानं तांदूळ टाकतो, कांदा कांदा वगैरे टोमॅटो वगैरे हे करून.
ह्याच्यावरती ह्याच्यावरती
हा.
ओवा का जरा.
ते याच्यात कोणी काय वरतून टाकलं नाही रे?
प्युरेज मसाला टाकला,
बस बस,
कोणी
विकीने टाकला.
ते घेतला की याच्यात टाक टाकू घेतला.
नको नको त्याला पाहिजे. ओके,
बांबुडीचा पाला टाक त्याच्यावरती.
पण याला आता बांबोडीचा थर देऊया.
जास्त नको, वरती पण ठेवायला लागेल हे मला.
कमीच पडलाय, जा घेऊन ये खालून. चालू. आता आपण टाकूया अंडी.
बोल ना, सेकंड लावला मग.
आपण आता सेकंड थर लावला, याच्यावर अंडी टाकली. आता याच्यावर आपण टाकूया चिकन. मॅग्रिनेट केलेले चिकन टाकू आपण.
भांबोडीचा पाल्याचा थर
चला, जेवण झालं बाबा.
काक्या पानं टाकून नाही ना दिलीस कुठं?
पानं आहेत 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 पाहिजेत.
हा इथे
दे मला हाय पानं.
हा मग
मी मला कंजूस सारखी लावली पानं खाली,
ते काय आहे?
थोडीशीच आहे ते.
कान थोडीशी आहे.
तरी बोलू एवढं आहे झाकण दे.
झाकण दे तिथे बघ आहे.
बस थांब दाखव.
बंद करू.
हे आपलं आता ओके झालेलं आहे. काढलेस का?
हं. हं.
ओके झालं आपलं चिकन पहिले. ओके
व्हिडिओ उलटाच उलटा झाला की रे.
तू कसा पण काढ, मी ते फक्त ही अँगल हा ठेव, मी मी त्याला एडिट करतो.
To battery.
हां ठीक आहे. ओके आता चिकन झालेलं आहे. आता आपण आता झालं आपलं.
हं.
आपण आता गॅसवर ठेवलं आहे कुकर. चार शिट्ट्या झाल्या की आपण बंद करू, मग आपलं रेडी होईल पोपटी.
भांडी घालायची.
चिकन झालेलं आहे आपलं, राख्याने बनवलं आहे. वास तर मस्त येतोय.
ग्रेव्ही टेस्ट करतो, बघूया कशी झाली.
बाबा टेस्ट करून बघतोय.
शिजलंय बाबा,
हा एकदम
मस्त
शिजलंय शिजलंय बघ.
कडक झाले,
शिजलंय. हा मस्त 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 आलंय.
एकदम कडक झाले.
बंद करतो मी आता.
हां बंद कर. चिकन झालेलं आहे.
वा थोडं वापरलं पाहिजे ना जरा.
हां मग ते पाणी सुटेल त्याला.
कसं झालं ना?
हां मस्त बंद झालेलं आहे. आता आपल्याकडं प पोपटी चालू होते.
झाकण राहू दे.
आता एका साईडला हे उतरून आपण चिकन फ्राय करायला घेऊ.
काय मी हातावर टाकलं नाही.
आता आपण चिकन फ्राय बनवूया. सर्वप्रथम गॅस चालू.
बाबा.
एक तास झालं त्याला मसाला लागला मस्तपैकी, एक जीव झाले एकदम. मिश्रण मस्त झालं आहे. हां मस्त,
हे कुठे
वा वा एक नंबर झालेला आहे.
नाही टाकलं नाही तपास.
कढईत ठेवले चिकन, तेल टाकलं आहे मस्तपैकी. हां हां आता बाबा टाकतोय चिकन. चिकन आपलं झालेलं आहे रेडी, मस्त फ्राय झालं आहे.
कुठे तर कुठे शिट्ट्या का नाही होत आहे?
का का पोपटीला आपल्या शिटी झाली आहे, पहिली शिटी. वास तुला भारी आला.
चिकन आपलं झालंय
बटर पेपर ठेवलेले.
मस्त आहे की चिकन एक नंबर झालंय.
नेमकं कोणा कोणाला
चिकन टेस्ट करून बघूया आपण. वाव, एक नंबर झालं चिकन, मस्त. तुला कसं आलं चिकन?
एकदम बढिया, झकास. इकडा इकडा
पोपटी रेडी झाली आहे. वा वा वा,
वा वा,
हा काय वास आलाय नंबर बाबा.
मला दिसत नाही पुढे. आलं का? आलं वाटतं, पाला राहिला तर
हो हो मस्त
अरे खाली काही लागलं नाही.
मस्त झाले बघ, एक नंबर. चिकन पण चांगलं शिजलंय.
टेस्ट करून दाखवू. एकदम कडक,
अरे गरम <laughs> भाजला बाबा, भाजला. वव्याचा वास मस्त आला, वव्याचा वास मस्त आला. ववाने भांबर्डे तुम्हाला फर्स्ट टाइम काहीतरी ट्राय.
खरंच बरं थंड होईल.
एक नंबर.
पहिल्यांदाच केले पण मस्त झाले.
बा भांबुर्डेचा पाला एक साईडला कर.
एकदम कडक झालंय.
चल ठेवतो.
कुठं मुंबईला?
पोपटी झालेले, शिजले पण एक नंबर, टेस्ट पण
वरती डोंगरात आहे ना आमच्या.
वरती कुठे वरती
मस्त आहे. राखा कसे आहे
खंडोबा बाहेर
सिद्धू, कसे झाले?
भारी, एक नंबर.
हाताने दाखव मेला.
चिकन पण एक नंबर झालंय.
मला विचारूच नकोस, पहिले खाऊ दे मला.
असंच भारी आहे.
थांब जरा.
पण टेस्ट बघ.
आम्ही खाऊ दे
एक नंबर झाले. मी पहिल्यांदा शेंग खाऊन बघितली ह्याची.
पावट्याच्या शेंगाला
मीठ बी भारी झालंय.
प्रॉपर रेपर बरोबर लागले त्याला.
जो फ्लेवर आलाय ना मस्त आलाय,
तुरीच्या शेंगा नाही भेटल्या.
पण भारी झाले. एक डझन आम्ही अंडी टाकली होती.
तुझा व्हिडिओ कधी पडणार आहे? दादाला वर्ड पाठव.
काय
वा वा वा, पहिल्यांदाच लावली होती पोपटी पण मस्त झाली. आता याच्यातलं बांबोडीतला पाला काढतो आणि सगळं खायला रेडी.
कोण मी नाही भात खाणार आहे.
आता आम्ही जेवायला बसलोय.
चपाती संपल्यात ना
मी खाल्ली चपाती.
राख्या बसलाय, सिद्धू आहे, सुभाष आहे.
प्रवीणच्या चपाती खायला.
मला भूक लागलेली, मी खाल्ली.
हे राखेन बनवलेलं चिकन आहे आणि डाल आहे, भात आहे. आता आम्ही जेवतो मस्त आहे की.
झोपतो आता.
रात्रीचे वाजले साडेबारा. जेवतो मस्त आहे की आणि आम्ही आता झोपतो. तुम्ही पण या जेवायला, खूप उशीर झाला आहे. आता आपण जेवूया.
ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे
हा राख्या मला उशीर झाला आहे आज.
Thank you so much.
अरे सर्वात लेट हा आला.
हा सर्वात लेट आला. बाबा काय आला?
नाही, बाबाचं काय, कुठे गेला होता बाबा?
क्रिकेट गेला.
हम्म.
बाबा गेला आता क्रिकेट खेळायला.
सेकंड राऊंड हरलो आणि आलो इकडं खायला.
सेकंड राऊंड हरला आणि डायरेक्ट इकडं आला. आता इकडे जेवणार, खावणार आणि झोपणार आणि सकाळी परत जाणार आम्ही पटणीला.
झोपणार आणि सकाळी जाणार ऑफिसला.
सकाळी नाही रे, दुपारी.
दुपारी. ओके,
झोपायला.
दुपारी नाही, सकाळी जाणार, पण सकाळी आम्हाला नाश्ता पाहिजे.
भाऊ पोहे आहेत, पोहे मस्त की बनवायचे. कुक तुम्हीच आहात, आपल्याला काही टेन्शन नाही.
बस का आता.
हा डाल दे याला, याला चिकन नाही दिलंय.
चला परत भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये.
बरोबर.
चॅनलवर नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
एखाद्या
पुन्हा भेटू आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
या जेवायला,
टाटा आंब्याचे बटा आता तयार होत आहेत नवीन.
पुन्हा परत भेटा. बाय बाय
पुन्हा परत भेटू.
बाय. राख्या
खाऊ दे अगोदर.
बा, सावकाश खा बाबा, तुझ्या पुढ्यातलं कोण नाही घेणार आहे.
अरे भूक बघ, एक मिनिट, भूक बघ. हे लेट येण्याचं कारण आहे हा.
चला बाय बाय.
काय ते बोलतात ते, काय बोलतात ते, हे गाईस,
हाय मित्रांनो, आपण आज पार्टी केली आहे.
अरे मेणबत्ती आहे ना
ते पार्टीचं कारण या दोघांचा आज बड्डे होता, प्रवीणचा आणि बाबाचा.
मेणबत्ती काय नको.
बाबाचा बड्डे झाला आहे परवा, आता प्रवीणचा बड्डे आज आहे.
उद्या.
तर आपण बड्डेनिमित्त आपण केक कापणार आहोत सुभाष आणि प्रवीण यांचा.
व्हिडिओ जाईल तू.
त्यानिमित्त आम्ही इकडे जमलो होतो, राख्या, मी, सुभाष आणि सिद्धू. आता आम्ही केक कटिंगचा कार्यक्रम चालू आहे. <laughs> नाही दिसत आहे बाबा पोट, टेन्शन नको घेऊ. <laughs>
हे नवीन काहीतरी होतं.
शिकला इथं.
हे चला चला, हे सुरू सुरू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
बाबा
पहिला तुझा.
पहिला उद्या तुझा आहे.
Baba, happy birthday to you, happy birthday dear Praveen.
उद्याच बड्डे. हे मी खायत नाही जास्त, थोडासा दे.
मला पण नाही आवडत.
एवढा नको मला.
याला स्वीट लागतं ना.
फ्रीजमध्ये वहिनी खातील.
पोट नको काढू भोसडीच्या.
हम्म. हम्म.
खावा एकामेकांनी खावा लागेल.
नाही, ओके. होय.
हे विकिता या.
हा तो झाला. हे भाऊ भाव माझा.